नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Rohit Gore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची तारीख आता फिक्स झालेली आहे. या दिवशी सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. याची माहिती स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे स्वतःच्या ट्विटर हँडलवरून. तर चला सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्याची जी तारीख आहे ती फिक्स झालेली आहे आणि याची माहिती स्वतः मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या ट्विटर हँडलवरून दिलेली आहे. तर काय माहिती दिली आपण ही सविस्तर पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिला सक्षमीकरणाची अखंड क्रांती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना ऑक्टोबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याच्या प्रक्रियेस उद्यापासून सुरुवात होत आहे. लवकरच योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यात हा सन्मान निधी वितरित होणार आहे. हे जे ट्विट आहे, ही जी माहिती आहे, ही 2 तासांपूर्वी अपलोड केलेली आहे. म्हणजेच आज 3 तारीख आहे आणि उद्यापासून ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जो आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. म्हणजे 4 नोव्हेंबर 2025 रोजीपासून ऑक्टोबर महिन्याचा हप्ता जो आहे तो बहिणींच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होईल. याचबरोबर अजून एक माहिती इथे नम्र विनंती शासनाने केलेली आहे की महाराष्ट्रातील माता भगिनींच्या अखंड विश्वासाने सुरू असलेली सक्षमीकरणाची ही क्रांती यशस्वीरित्या मार्गक्रमण करत आहे. ही वाटचाल अशीच अखंडपणे सुरू ठेवण्यासाठी मागील महिन्यापासून ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर E-KYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींनी 18 नोव्हेंबरच्या आधी E-KYC पूर्ण करून घ्यावी ही नम्र विनंती. याचबरोबर जो हप्ता आहे ऑक्टोबर महिन्याचा तो उद्यापासून वितरित व्हायला सुरुवातच होईल. त्याचबरोबर e-KYCची जी अंतिम तारीख आहे 18 नोव्हेंबर, त्याआधी e-KYC पूर्ण करून घ्यावी अशी नम्र विनंतीसुद्धा शासनाने केलेली आहे. ही माहिती व ही अपडेट तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.